गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आत्ताच रेल्वेची गाडी गेली कसली तरी. आणि आज इकडं सकाळी सकाळी बीटचा हलवा मी करणार करायला लागले. दोन तीन बीट होते, त्याचं ज्यूस केलेलं आणि त्याचं ह्या काय बोलतात तुमच्याकडे त्याला, लगदा बिगदा काहीतरी <laughs> बोलतात, मला पण नाही माहिती, पण वाया न जाता छान लागतो गाजराच्या हलव्यासारखा. थोडासाच होईल, जास्त नाही खाता येणार, पण प्रसादासारखा वाटायला येईल सगळ्यांच्या तरी. इकडं बीटचं सगळं पाणी जळून घेतलेलं आहे आणि त्यात थोडंसं दूध घालून घ्यायचं. थोडंसं तुरकट तुरकट लागतो, पण ना साखर जास्त घातली ना मग नाही, मग छान लागतो गाजराच्या हलव्यासारखा. मी तूप वगैरे काही नाही घातलेलं, फक्त त्याचं पाणी आटून घेतलं बीटचं आणि दूध टाकलं. तर आता सगळं दूध आटून घेतलेलं आहे. दुधामुळे थोडा कलर चेंज झाला आहे. साखर आणि इलायची पावडर, म्हणजे इलायची पावडरच आहे, थोडीशी इलायची पावडर टाकली, चार पाच मनुके. ती चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याची मसाला, तशी गंमत झालेली आहे बीटच्या हलव्याची. टोप झाला मोठा आणि हलवा झाला थोडासा त्यात, पण काय नाही, स्वीट डिश म्हणून काम येईल सगळ्यांना, प्रसादासारखा तरी वाटायला येईल. वाया घालवण्यापेक्षा बरं आहे टाकाऊ पासून टिकाऊ. आणि तूप तेल वगैरे मी काय टाकलेलं नाही, तर ते थोडंसं दुधामुळं वाफा लागला खाली, पण काय नाही लागणार वगैरे काय नाही ते. कसा वाटला तुम्हाला हलवा बीटचा नक्की सांगा, आणि तुम्ही पण ट्राय करून बघा एखाद्या वेळेस. मस्त खव्यासारखा वास येतो बघा, मस्त साखरेमुळं मस्त सुगंध सुटला हलव्याचा. साखर थोडी जास्त टाकायची म्हणजे तुरट थोडा वास नाही लागत. बघा एवढा हलवा झाला, सदुपयोग वाया घालवण्यापेक्षा.